नमस्कार, आपण पाहत आहोत करमाळा तालुक्यातील राजकीय घडामोडी. स्वराज्य संदेशमध्ये आपले स्वागत आहे. वडगाव उत्तर येथे बागल गटाचा विधानसभेच्या अनुषंगाने कार्यकर्ता मेळावा. मेळाव्यात रश्मी बागल यांना आमदार करण्याचा निर्धार. करमाळा तालुक्यातील वडगाव उत्तर येथे बागल गटाच्या वतीने विधानसभेच्या अनुषंगाने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपाच्या माध्यमातून बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल यांना आपण आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसायचे नाही असा निर्धार बागल गटाने वडगाव उत्तर येथे कार्यकर्ता मेळाव्यात केला आहे.